नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की किती वाजेपर्यंत वातावरण कसे असणार आहे आणि कोणत्या ठिकाणी पाऊस जोरदार पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी हा पाऊस वादळासह पडणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करतोय आणि आपण आता बघतोय की दुपारचा एक वाजला आहे. आज आहे सत्तावीस मे आणि आपण बघतोय की कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे, कोणत्या ठिकाणी पाऊस जोरदार पडतोय. तर नाशिक भागात आपण बघतोय की नाशिक भागामध्ये आज तीन पॉईंट दोन मिलीमीटर एवढा पावसाची शक्यता आहे, अंदाज आहे. आणि नाशिक, त्र्यंबक, सिन्नर, नाग नाशिक, अजून ओझर, नागापूर, निफाड या भागात दुपारा एकच्या नंतर जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच सापुतारा, आवा, वणी, सटाणा, तसेच भवताना, आबोसी, अंबोसी, कापारडा, मालेगाव, मनमाड या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच येवला, अहिल्यानगरच्या काही तालुक्यांमध्ये म्हणजे कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणीसुद्धा दुपारा एक नंतर जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आपण इकडे जर बघितलं की मुंबई साईड, मुंबईचं कोकण किनारपट्टी म्हणतो आपण त्याला, की मुंबई, मुंबई, ठाणे, पेण, अलिबाग, रोहा, तसेच देवा देवागर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, मागजान, रत्नागिरी, तसेच राजापूर या ठिकाणी पाऊस जोरदार होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. असा अंदाज आहे की एकच्या सुमारास या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा खूप होण्याची शक्यता आहे. हा पाऊस मुंबई, ठाणे या ठिकाणी जोरदार पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडं जर बघितलं की अहिल्यानगरमध्ये तुम्ही बघू शकता की अहिल्यानगरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. शिरूर, राळेगाव, खाडा, पाथर्डी, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, राहू, करमाळा, जामखेड या ठिकाणी सुद्धा दुपारा एकच्या सुमारास जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, सातारा, पंढरपूर, सोलापूर या सुद्धा जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि हा पाऊस किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते सुद्धा बघणार आहे. पण त्या अगोदर तुळजापूर, पेठ, लातूर, वैराग, उमरगा, उषा, लातूर, औसा, तसेच मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सुद्धा अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर या ठिकाणी हा जो पट्टा दिसतो त्या ठिकाणी पूर्ण हा भाग आपल्याला पंढरपूर, मोहोळ या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर हा पाऊस हा पाऊस जो आहे तर हा किती वाजेपर्यंत चालणार आहे आपण ते पण बघणार आहे. त्या अगोदर आपण अजून एका जिल्ह्याचा बघूया आपण की संभाजीनगर, संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तुम्ही बघताय की बेडकीन तसेच गंगापूर, संभाजीनगर, पिपरी तसेच भांडणपूर, एम I D C या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं की हा पाऊस पैठण वगैरे असं ठिकाणी सुद्धा जोरदार होण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस बघू आपण किती वाजेपर्यंत चालणार आहे. आपण जर समजा संध्याकाळच्या आठचं जर वातावरण बघितलं तर हा पाऊस संध्याकाळी आठला हा कसा असेल आपण त्याची पण थोडंसं बघूया किती वाजेपर्यंत असणार आहे. तर हा संभाजीनगर किंवा अहिल्यानगर या ठिकाणी हा पाऊस संध्याकाळी पण असणार आहे, पण तो ढगाळ वातावरण असणार आहे आणि थोडा कमी स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी असणार आहे. पाथर्डी त्या साईडला बीड तसेच जामखेड या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस असणार आहे संध्याकाळी आठला सुद्धा. आणि सुरत, नाशिक किंवा पालघर या ठिकाणी मालेगाव, जळगाव, नाशिकला हा पाऊस थोडा कमी प्रमाणात होणार असून मनमाड, वैजापूर, इगतपुरी, श्रीरामपूर, वाडा तसेच आहवा, सिल्वास या ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच मालेगाव, धुळे, अंमळनेर, जळगाव, भुसावळ या ठिकाणी हा पाऊस संध्याकाळी पुन्हा जोर वाढण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की कोणत्या कोणत्या ठिकाणी हा पाऊस आठ वाजता सुद्धा असणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला नवीन असाल, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ असेल तर नक्की शेअर करा. बघूया आपण नंतर कोणत्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये की आठ नंतर वातावरणात कोणता चेंज होणार आहे, कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी जोरदार वाहने वारे वाहणार आहे. तर ठीक आहे, आपण पुढच्या व्हिडिओपर्यंत वाट बघूया, वातावरण आपण कसं चेंज होतं ते बघूया. चला तर धन्यवाद.